नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कालच्या वीस तारखेला पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता या ठिकाणी वितरित करणार होते, परंतु काही अडचणींमुळे वीस तारखेला या हप्त्याचे वितरण होणे शक्य झाले नाही आणि तेव्हापासून देशभरामधील व राज्यामधील सर्व या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा प्रश्न निर्माण झाला होता. नेमका विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला मिळणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस जून रोजी बिहारमधील सिवान येथून पीएम किसान योजनेचा विसावा हप्त्याचे वितरण हे देशभरामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करणार होते, परंतु अचानक पंतप्रधान मोदींचा विदेशी दौरा हा निश्चित झाल्या कारणाने त्यांना विदेश दौऱ्यावर जावे लागले. कारण ही सध्या रशिया आणि युक्रेन या दोन्ही देशामध्ये युद्ध परिस्थिती उद्भवल्यामुळे आंतरराष्ट्रीय असणाऱ्या स्तरावर दोन्ही देशामध्ये मध्यस्थी करण्यासाठी पंतप्रधान मोदीजींना अचानक या ठिकाणी जावे लागले असता त्यांचे आपल्या देशामधील सर्व कार्यक्रम आणि सर्व प्रकारचे दौरे हे रद्द करण्यामध्ये आले आहेत. आणि याच कारणांमुळे विसावा वीस तारखेला जो पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता मोदीजींच्या हस्ते वितरित करण्यात होता तो अचानकपणे रद्द करण्यात आलेला आहे. आणि आता मोदीजी एका नव्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि नव्या ठिकाणाहून या हप्त्याचे वितरण करणार आहेत. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच या चालू आठवड्यामध्ये पुढील चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला या विसाव्या हप्त्याचे वितरण स्वतः मोदीजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करू शकतात. कारण मोदीजी यासाठी कोणताही कार्यक्रम सद्यस्थितीला या ठिकाणी निश्चित झालेला नाही. पुढील चार ते पाच दिवसामध्ये केंद्र सरकारला या विसाव्या हप्त्याचे वितरण करणे अत्यंत बंधनकारक असल्यामुळे कदाचित व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या विसाव्या हप्त्याचे वितरण आता करण्यामध्ये येऊ शकते. तसेच या दिवशी तुम्हाला राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील सरकारद्वारे वितरित करण्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे पुढील चार दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनेचे पैसे हप्ते हे एकत्रित मिळून जातील अशा प्रकारची अपडेट आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला लवकरच या दोन्ही योजनेचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.